शेतकऱ्यांचा सातबारा सरसगट कोरा करू म्हणणारे मुख्यमंत्री आता काय म्हणतायत बघा, आम्ही कर्जमाफी करणार आहोत. शेतकऱ्यांपेक्षा बँकांना जास्त फायदा होतो. या दुष्टचक्रातून बाहेर कसे काढता येईल यासाठी प्रयत्न करावा लागेल. कशा पद्धतीने कर्जमाफी करायची यासाठी समिती आहे. दोन हजार सतरा दोन हजार वीस ला कर्जमाफी केल्यानंतर लगेच कर्जमाफीची वेळ येणं याचा अर्थ सिस्टम कुठेतरी चुकतं आहे. त्यानंतर ज्यांना आवश्यक आहे त्यांनाच कर्जमाफी झाली पाहिजे. थोडक्यात काय तर या माननीय मुख्यमंत्र्यांच्या मते, शेतकरी विरोधी सरकारच्या मते, जे लोक निव्वळ शेतीवर अवलंबून आहेत, ज्यांच्या घरामध्ये दुसरा कुठलाही उत्पन्नाचं साधन नाही, जे छोटे आणि सीमांत अल्पभूधारक शेतकरी आहेत आणि खरंच त्याच्यावर खूप वाईट वेळ आलेली आहे, अशाच लोकांना कर्जमाफी केली जाणार आहे. मात्र मला सरकारचं सरकारला सांगायचंय, शेतकरी छोटा असो की मोठा असो, तुमच्या धोरणांनी आम्हाला भाव मिळाला नाही, तुमच्या धोरणांनी आम्हाला लुटलं, म्हणून आम्ही ठरवलं की पिकलं तेव्हा लुटलं आणि सरकार देणं घेणं फिटलं. कारण की तुम्ही जे कर्ज आमच्यावर दिलेलं आहे किंवा तुमच्या धोरणामुळे जे कर्ज झालेलं आहे ते आमचं पाप नाही, ते सरकारच्या धोरणांचं पाप आहे, त्यामुळे ते सरकारनीच निस्तरलं पाहिजे.